काय करायला लागली पप्पू?
अगं भैयाने सकाळी माळवं आणलेलं आणि मी कामावर गेलेली, त्यामुळे उशीर झाला मला यायला. आता नीट करून ठेवते की म्हणजे संध्याकाळी सोपं जातंय ना, परत पाऊस आल्यावर धावपळ होते.
काय काय आहे भाजी?
भाजीला भैयानं शेपू आणले, कोथिंबीर आणले, टोमॅटो आणि दोडका, भोपळा, माझ्या आवडीचंच आहे सगळं.
भोपळा.
आणि फ्लावर. हे फ्लावर का आणलंय माहिती आहे का? मी भैयाला पावभाजी करायची म्हणून सांगितली होती, पण त्यानं एकच बटाटा आणि हे आणायचं, ढोबळी मिरची आणायची होती, ती विसरली.
बटाटा राहिले की आणायचं बटाटा आणि ढोबळी मिरची.
आता त्याला सांगते की दुपारी आणायला, मग आणतोय तो दुपारी. आणि भोपळा आणलेत ना, तर भोपळ्याचं दालचा भात करायचा, त्यासाठी भैयानं आणलेत. करायची ना संध्याकाळी पावभाजी?
हां.
रोजच काय तर करत बसते म्हणा.
नाही, भैयाने सांगितले म्हणल्यावर करी.
शेपू पण आताच नीट करायची का?
हम्म. बटाटे सांग, भैया गेलाय गावात.
बटाटे सांगते.
ढोबळी मिरची पण.
ही कोथिंबीर कशी झाली? किती रुपयाला भेटली?
वीस रुपयाला दोन पेंड्या.
तीसला होते ना?
आज स्वस्त मिळाली.
वीस रुपयाला पेंडी भेटली.
हम्म.
ओंकारला दिली हातग्याची फुलं विकायला?
हम्म, दिली सकाळी हातगा आणि आंबाडीची भाजी पण दिली.
होय.
नेली त्यानं. हो का आला भैया इथं.
भैया पण आला की.
हां.
आता भैया चहा कर म्हणतोय.
किती वाजले चहा कर म्हणायला?
गावात जायचंय ना?
तू भैया जाऊन ये की, मला काम आहे.
जाऊ की दोघी पण.
नको, टाईम लई लागते, जाऊन ये.
जाऊ चल. आले की दोघंचे दोघं आले की. मम्मी आज काय केलं स्वयंपाक?
चपाती, भाजी, फ्लावर आणि शेंगाच्या पोळी.
ही फ्लावर ही फ्लावर केला आज, रस्सा फ्लावर आणि भाजी शेपूची भाजी केली.
हां.
हम्म, आणि चपाती आणि शेंगाचे पोळे करा लागले आता. या जेवायला सगळीजण. बोल की नाही म्हणा. मम्मी झालं नाही अजून कपडे धुवायचं? आज आत टाकली का कपडे वाळायला?
पाऊस येतोय सारखा मरणाचं.
हम्म, सारखं पळावं लागतंय, कपडे काढा, परत भिजते ती, त्यापेक्षा टाक इथं वाळतात. घाल लाग वाळायला. बाबा कुठे गेले ग? हम्म. इथल्या इथं भारी कपडे टाकायला तर सगळी कपडे वाळे घालून झालेले आहेत. आता कपडे धुतलेले नाहीत, मम्मीने धुतलेले ती आहे ना मम्मी?
ते ती पण भिजा लागले का? टाक टाक टाक. म्हणू.